नमस्कार मित्रांनो, जे माझ्याकडे रुग्ण येतात 10पैकी 8 रुग्ण मला कंप्लेंट करतात की डॉक्टर साहेब, मी लहानपणापासून हस्तमैथून खूप केलेलं आहे आणि त्यामुळं मला खूप कमजोरी आलेली आहे. मित्रांनो, या विषयावरच आज आपण व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून सायंटिफिक माहिती तुमच्यासमोर ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, प्रत्येक माणूस केव्हा ना केव्हा आपल्या आयुष्यामध्ये हस्तमैथून करताना आढळून येतो. हस्तमैथून करण्याच्या काही पद्धती वेगवेगळ्या असू शकतात. कोणी हाताने करतं, कोणी बेडवर लोळून करतं, कोणी अजून इतर प्रकार पण हस्तमैथून करतात. पण हस्तमैथूनमुळं कमजोरी आली हे खूप कॉमन समस्या आहे. कारण की अति हस्तमैथून केल्यामुळं त्याच्या शरीरावर जे मानसिक परिणाम होतात किंवा अतिवीर्य दोष झाल्यामुळं त्याच्या मानसिक आणि शारीरिक मनावर जे परिणाम होतात त्यामुळं कुठं कुठं आपल्याला खूप कमजोरी आलेली वाटून येते. अशाच हस्तमैथूनच्या कमजोरीसाठी जर तुम्हाला औषधोपचार पाहिजे असतील तर ते माझ्या क्लिनिकमध्ये चांगल्या चांगल्या औषधी माझ्याकडे उपलब्ध आहेत. पण सगळ्यात जर चांगला उपयोग जर मला म्हणजे माझ्या रुग्णांसाठी मी करून घेतो, तो करून घेतो मी व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसचा. कारण की हस्तमैथुनामुळे जे तुम्ही कमजोरी आलेली असते तुमच्या नसामध्ये, लिंगाच्या रक्तवाहिन्यामध्ये आणि लिंगाकडच्या ज्या मसल पेशी असतात त्याच्यामुळे जे कमजोरी आलेली असते त्याला बळकट करण्यासाठी, इंद्रियाचा रक्तपुरवठा चांगला वाढवण्यासाठी, पूर्ववत करण्यासाठी जर तुम्हाला इन्स्ट्रुमेंट वापरायचं असेल तर माझ्याकडं हे इन्स्ट्रुमेंट माझ्या क्लिनिकला अवेलेबल आहे. त्याला मी VED म्हणतो, व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस. ही जर थेरपी तुम्ही जर सकाळी 10 मिनटं, संध्याकाळी 10 मिनटं 6 महिने जर केली तर कोणत्याही प्रकारचे अति हस्तमैथुनामुळं आलेली नसांमध्ये जे कमजोरी असेल ते दूर होण्यास 100% मदत करते. धन्यवाद मित्रांनो.